चला, आले का सर्वजण? लाडक्या बहिणींनो, तुम्हाला सांगत आहे मी, आले का सर्वजण? अत्यंत महत्त्वाची खुशखबर बहिणींनो तुमच्यासाठी, तुमच्या खात्यामध्ये 1500 रुपये जमा झाले. ते 1500 रुपये होते नोव्हेंबरचे, बरोबर? तर नोव्हेंबरचे 1500 रुपये जमा झाले, परंतु आता तुमच्या खात्यामध्ये डिसेंबरचा हप्ता पण येणे सुरू झाले. हो, डिसेंबरचे पण आता बहिणींनो तुमच्या खात्यामध्ये हप्ता येणे सुरू झाले. आणि महत्त्वाची खुशखबर आहे तुमच्यासाठी, डिसेंबरचे डायरेक्ट 2100 रुपये. ही खरी बातमी आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. आणि आजपासून सुरुवात झाली 2100 रुपयाची आणि डिसेंबरचा हप्ता 2100 रुपये बहिणींच्या खात्यामध्ये येणे सुरू झाले. तसेच बहिणींनो 6000 रुपये देखील, तर 6000 रुपये देखील, तर याबद्दल पण माहिती सांगतो. तर लाभार्थ्यांना 6000 मिळणार आहेत, कोणते ते लाभार्थी आहेत ज्यांना 6000 रुपये मिळेल त्याविषयी पण अपडेट सांगतो. आजचा हा व्हिडिओ फारच दमदार आहे, लाडक्या बहिणींसाठी फार महत्त्वाची माहिती आहे आणि तुम्हाला सर्वांना चांगलंच माहीत आहे. टॉप बातम्या पण मी तुम्हाला सांगत असतो, व्हिडिओ थोडा लांब असतो परंतु त्यामध्ये टॉप कामाच्या बातम्या ज्या तुम्हाला कुठल्याही न्यूज चॅनलवरती पाहायला भेटणार नाही त्या बातम्या तुम्हाला मी सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि माझी विनंती आहे सर्वांनी व्हिडिओला आताच लाईक करा, चॅनलवर नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करा, शेजारील घंटीचं बेल आयकन प्रेस करा, ऑल नॉर्थ सिलेक्ट करा. चला बघा आता अपडेट. तुम्ही सर्वजण ज्या हप्त्याची आतुरतेने वाट बघत होते आणि बोललं गेलं होतं तेव्हा काय सांगितलं होतं बहिणींनो आपल्याला की 2 महिन्याचे 3000 रुपये देऊ असं पहिले बोललं होतं. परंतु बघा ना, त्यांनी काही 3000 रुपये दिलेच नाही. 3000 रुपये द्यायला पाहिजे होते 2 महिन्याचे, नोव्हेंबर आणि डिसेंबरचे. आणि बघितलं तर काय GR त्यांनी प्रसिद्ध केला आणि GRमध्ये मेन्शन केलं की नोव्हेंबरचा निधी. आता नोव्हेंबरचा निधी जरी त्यांनी मंजूर केला तर मग फक्त नोव्हेंबरचाच हप्ता तुम्हाला देण्यात आला आणि 1500 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा झाले, बरोबर ना? राज्यातील सर्व बहिणींच्या खात्यामध्ये 1500 रुपये आलेले आहेत, तर भेटलेले आहेत सर्वांना, आता काही टेन्शन नाही. काही बहिणी बाकी असतील ज्यांना मिळालं नसेल तर काही कारणास्तव त्यांना बाकी असतील हप्ता येणे किंवा नसेल जरी आलेला तर कमेंट करून सांगा मला, सांगतो मी त्याबद्दल पण तुम्हाला. आणि हे बघा, तर नोव्हेंबरचा हप्ता दिल्यानंतर आता शासनाचा पुढील हप्ता म्हणजेच तुमचा डिसेंबरचा हप्ता. आणि हे बघा, या वर्षाचा 2025 या वर्षाचा हा शेवटचा हप्ता आहे डिसेंबरचा, या 2025 वर्षाचा डिसेंबरचा. तर हा हप्ता देखील आता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये तात्काळ जमा केला जात आहे, तात्काळ. ओके, तर याविषयी जो अपडेट आहे ते अपडेट फार दमदार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे बघा, भरपूर बहिणींचा हप्ता आता बंद होणार आहे. हो, आता कशामुळे हप्ता बंद होणार आहे त्याचं कारण तुम्हाला सांगतो मी, परंतु एक गोष्ट इथे लक्षात ठेवा. हे बघा, 1500 रुपये ज्या बहिणींना आता आलेले आहेत नोव्हेंबरचा, त्यांनाच हे 2100 रुपये आता जमा होत आहेत, म्हणजे डिसेंबरचा. ओके, ही गोष्ट आहे. चला सिंपल एकदम सोप्या भाषेमध्ये सांगतो, काहीच टेन्शन घेऊ नका. आणि कशामुळे आता बहिणींचा हप्ता बंद होणार आहे, तुमचा हप्ता देखील आता डिसेंबरपासून बंद होऊ शकतो, डिसेंबरपासून बंद होऊ शकतो जरी हे काम तुम्ही केलं नसेल तर. तर कोणतं ते काम आहे जे तुम्हाला आजच करून घ्यायचं आहे, जर हे काम केलं नसेल ना तर हप्ता तुमचा बंद होईल. चला सांगतो काय काम करावं लागणार आहे आणि सर्व बहिणींना, तुम्हाला सर्वांना ते काम करावं लागणार आहे नवीन वर्षामध्ये. हे चला पटकन ते काम करून घ्या, काय काम आहे सांगतो तुम्हाला. चला लाडक्या बहिणींनो, अत्यंत महत्त्वाची माहिती आहे, लक्षपूर्वक ऐका मी आता काय सांगत आहे. ही माहिती तुम्हाला कोणीच सांगणार नाही. ओके, ही माहिती तुम्हाला कोणीच सांगणार नाही बहिणींनो, फक्त तुम्हाला आपल्या चॅनलवर ही माहिती आता पाहायला भेटणार आहे. हे बघा, तुम्हाला या व्हिडिओमध्ये डिसेंबरचे 2100 रुपयेबद्दल माहिती मी देतो, त्यानंतर 6000 रुपये देखील लाभार्थ्यांना वाटप याबद्दल पण माहिती देतो. आणि एक काम तुम्हाला करावं लागणार आहे, ते काम कोणतं आहे त्याबद्दल माहिती देतो. जरी ते काम केलं नाही तर हप्ता बंद होणार आहे लाडक्या बहिणींनो, हप्ता डायरेक्ट बंद होईल. ते काम कुठलं आहे ते सांगतो. आणि महत्त्वाचं म्हणजे आजच्या ताज्या बातम्या, या अशा बातम्या आहेत ना बहिणींनो की तुम्हाला कुठल्याही न्यूज चॅनलवरती या बातम्या पाहायला भेटणार नाहीत, गॅरंटीने सांगतो. फक्त आपल्या चॅनलवरच या बातम्या तुम्हाला पाहायला भेटणार आहेत, त्यामुळे लक्षपूर्वक ऐका, लक्षपूर्वक मी काय सांगत आहे ते. ओके, चला आता जाणून घेऊया आपण सर्व माहिती. एकदम सिंपल आणि सोप्या भाषेमध्ये तुम्हाला माहिती मी देत असतो, तुम्हाला चांगलंच माहीत आहे. चला मेन मुद्द्याकडे आता वळूया. आता बघा, सुरुवातीला मी तुम्हाला सांगतो ते काम कोणतं काम तुम्हाला करावं लागणार आहे त्याविषयी माहिती सांगतो. जरी हे काम केलं नाही तर तुमचा हप्ता बंद होईल. चला ते काम कुठलं काम आहे त्याबद्दल पहिले सांगतो, मग तुम्हाला एक एक माहिती सर्व एकदम सोप्या आणि स्टेप बाय स्टेप भाषेत सांगतो, एकदम म्हणजे तुमच्या लक्षात राहील. सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघा, फक्त मला माझं एकच आहे, हात जोडून तुम्हाला विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. अशी माहिती ना तुम्हाला कोणीच सांगणार नाही बहिणींनो, हां गॅरंटीने सांगतो, अशी माहिती कोणीच सांगणार नाही. लक्षपूर्वक ऐका मी काय सांगत आता बघा.
चला आता लक्षपूर्वक ऐका मी काय सांगत आहे लाडक्या बहिणींनो, माहिती नीटपणे समजून घ्या, एकदम सिंपल सोप्या भाषेमध्ये सांगतो तुम्हाला आता एक एक माहिती. चला डायरेक्ट माहितीकडे आपण आता बघणार आहोत. हे बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ अपात्र लाभार्थ्यांनी घेतला असून मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाल्याचा आरोप होत आहे. भरपूर अशा अपात्र बहिणी त्या ज्यांनी लाभ घेतलेला आहे त्यामुळे भ्रष्टाचार झाल्याचा आरोप होत आहे. या संदर्भात विधानसभेत मांडलेल्या लक्षवेधी सूचनेवर बरीच चर्चा झाली आहे आणि या योजनेबाबत श्वेतपत्रिका काढण्याची मागणी विरोधकांनी केली. अपात्र असताना लाभ घेणाऱ्यांकडून मानधन वसूल केले जाणार आहे. या पार्श्वभूमीवर स्थानिक पातळीवर या योजनेअंतर्गत पात्र महिलांच्या eKYCला गती देण्यात आली असून पाठपुरावा केला जात आहे. ओके, तर विधानसभेतील प्रश्नोत्तरात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेवर बरीच चर्चा झाली. मुख्यमंत्री महिला व बाल कल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी विविध मुद्द्यांवर स्पष्टीकरण दिले. त्यानुसार या योजनेसाठी 2,63,83,589 अर्ज आले होते. त्यापैकी 2,43,82,936 अर्ज ग्राह्य धरण्यात आले. तर अन्य विभागाच्या योजनांतर्गत लाभ घेतलेल्यांची लाभार्थ्यांची यादी मागवण्यात आली होती. आतापर्यंत 1.75 कोटी महिलांनी या योजनेसाठी eKYC पूर्ण केली आहे. तर ते करण्यासाठी 31 डिसेंबरपर्यंत मुदत आहे. माहिती व तंत्रज्ञान विभागाने 8,000 शासकीय कर्मचाऱ्यांनी योजनेचा लाभ घेतलेला असून ते नियमानुसार पात्र नसल्याचे सूचित केले. अपात्र असताना योजनेचा गैरफायदा घेणाऱ्यांकडून मानधन वसुलीचे काम 2 महिन्यात केले जाणार आहे. ओके, तर बघा 2 महिन्यात हे मानधन रिटर्न घेतलं जाणार आहे, वसुली केली जाणार आहे असं बोललं जात आहे. संबंधितांवर कारवाईचे संकेत तटकरे यांनी दिले. माहिती व तंत्रज्ञान विभागाने 8,000 शासकीय कर्मचाऱ्यांनी योजनेचा लाभ घेतला असून ते नियमानुसार पात्र नसल्याचे सूचित केले. तर बघा, तर काही शासकीय कर्मचारी देखील आहेत ज्यांनी लाभ घेतला होता, त्यांना पण आता वसुली केली जाणार आहे. त्यांच्याकडून जेवढे हप्ते भेटलेले आहेत ते तेवढे हप्ते वसूल केले जाणार आहेत. बघा आता या संदर्भात अत्यंत महत्त्वाची माहिती आहे आणि पुढील अपडेट बघा तुम्ही आता.
चला चला लाडक्या बहिणींनो, आता बघा अत्यंत महत्त्वाची माहिती आहे तुमच्यासाठी. हे बघा, भरपूर शासकीय कर्मचारी महिला होत्या ज्यांनी लाभ घेतला, पती नोकरदार आहेत, नोकरीवरती आहेत तरी लाभ घेतला, चारचाकी वाहन होतं काही जणांजवळ, फोर व्हीलर होती तरी पण लाभ घेतला, अशा यांना आता योजनेतून बाहेर काढण्यात आलेलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे कायदेशीर कारवाई करू असं देखील तटकरे मॅडमांनी इथे आदेश दिलेले आहेत आणि जेवढे पण हप्ते भेटलेले आहेत ते वसूल केले जाणार आहेत. ओके, तर हे आहे सर्व गोष्टी इथे क्लिअर. चला आता आपण समजून घेणार आहोत. आता भरपूर बहिणींचा हप्ता बंद होणार आहे. आता बंद का होणार आहे त्याचं एक कारण आहे मोठं, आणि हे काम तुम्हाला आता करावं लागणार आहे. सर्वांना eKYC करावी लागणार आहे, हेच ते काम आहे. जर eKYC केली नाही तर 31 डिसेंबर नंतर तुम्हाला हप्ता येणं बंद होणार आहे, हप्ता बंद होईल तुमचा. ओके लाडक्या बहिणींनो, पटकन KYC करून घ्या. eKYC सर्वांना करावीच लागणार आहे आणि अंतिम तारीख 31 डिसेंबर आहे, तर 31 डिसेंबरपर्यंत KYC करून घ्या ज्यांची बाकी असेल त्यांनी. आता तिथे बदल पण झालेला आहे, बदल असं झालेला आहे तिथे बघा, असं तुम्हाला ऑप्शन पाहायला भेटणार आहेत. आता घटस्फोटित महिला असेल तर इथे क्लिक करायचं आहे तुम्हाला, त्यानंतर इथे क्लिक करायचं आहे. जरी पतीचं निधन झालं असेल, आता भरपूर बहिणींचं पती निधन झाले होते त्यामुळे त्यांना KYC करता येत नव्हती, तर आता पतीचं निधन झालं असेल तर तिथे एक टिक मारायचं ऑप्शन आहे. त्यानंतर पती हयात असतील तर तिथे हयातचं ऑप्शनसाठी टिक मार्क करायचे. असा आता बदल त्यामध्ये करण्यात आलेला आहे. आणि मी तुम्हाला बोललो होतो की असाच ऑप्शन येईल आणि 100% तसाच ऑप्शन आलेला आहे. मी जे बोलतो ते खरं होतं, बरोबर आहे की नाही? आपण पहिलेच सांगून दिलं होतं, कारण आपल्याकडे सूत्रांकडून पहिलेच माहिती येऊन गेली होती की असा असा ऑप्शन तिथे येणार आहे आणि मुदतवाढ भेटेल असं मी तुम्हाला बोललो होतो मागच्या वेळी. आणि खरंच मुदतवाढ पण भेटली आणि ऑप्शन पण आला, तिथे बदल पण झाला. 31 डिसेंबर ही मुदतवाढ भेटलेली आहे, त्यामुळे 31 डिसेंबरपर्यंत KYC करून घ्या ज्यांची बाकी असेल त्यांनी, अन्यथा 31 डिसेंबरनंतर हप्ता बंद होईल जर KYC केली नाही तर. त्यामुळे पटकन KYC करा, अन्यथा लाभ खंडित होईल, बंद होईल. ओके, ही होती महत्त्वाची माहिती लाडकी बहीण योजनेसंदर्भात. आता बघा, हे बघा, तुम्हाला नोव्हेंबरचे 1500 रुपये मिळाले बहिणींनो आता, बरोबर? राज्यातील सर्व बहिणींच्या खात्यामध्ये 1500 रुपये जमा झाले. आता डिसेंबरचा हप्ता देखील सुरू झाला. डिसेंबरच्या आता तुम्हाला डायरेक्ट 2100 रुपये, हो, या संदर्भात निर्णय झाला, अपडेट आली, GR आला. चला काय आहे अपडेट समजून घेऊया आपण आता सिंपल सोप्या भाषेमध्ये. बघा, चला लाडक्या बहिणींनो, आता तुम्ही ज्या हप्त्याची आतुरतेने वाट बघत आहेत तो हप्ता आहे डिसेंबरचा. तर डिसेंबरच्या आता लाडक्या बहिणींनो 2100 रुपये डायरेक्ट. हो, अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे, हीच अपडेट फार दमदार आहे. व्हिडिओ इथून पूर्ण बघा. आणि मी तुम्हाला बोललो होतो 6000 रुपये संदर्भात पण त्याविषयी पण सांगतो. हे बघा, आता नुकतेच तुमच्या खात्यामध्ये 17वा हप्ता जमा झालेला आहे. 17वा हप्त्याचे 1500 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा झाले. ओके, तर लगेच काही तुमच्या खात्यामध्ये डिसेंबरचा हप्ता येणार नाही बहिणींनो. डिसेंबरचा हप्त्यासाठी थोडा टाईम लागेल, लगेच काही जमा होणार नाही, अजून आलेला नाही हप्ता. हा, मग डिसेंबरचा हप्ता जर येईल तर मग तो 2100 रुपये येणार का? 2100 रुपये येण्यासंदर्भात भरपूर चर्चा चालू आहे आणि सर्वीकडे तुम्ही एकच अपडेट बघत असाल की डिसेंबरचे 2100 रुपये येणार, 2100 रुपये येणार आणि 2100 रुपये हप्ता होणार. परंतु अजून त्या संदर्भात निर्णय जो आहे ना, निर्णय झालेला नाही, अधिकृत माहिती अजून आलेली नाही, त्यामुळे आपण असं बोलू शकत नाही अजूनपर्यंत. तुम्हाला डिसेंबरचे माझ्या माहितीनुसार 1500 रुपये मिळतील आणि डिसेंबरच्या एंडिंगपर्यंत तुम्हाला डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत 1500 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होतील डिसेंबरचे. हा, जरी शासनाने निर्णय घेतला तर 2026 या नवीन वर्षाच्या जानेवारी महिन्यापासून तुम्हाला 2100 रुपये मिळू शकतात, मिळेलच असं नाही, मिळू शकतात जरी निर्णय घेतला तर. परंतु या संदर्भात अजून निर्णय झालेला नाही, परंतु मागणी चालू आहे जोराने. तुम्ही पण मागणी करा बहिणींनो. कमेंटमध्ये असं लिहा की 2026 पासून 2100 द्या, असं तुम्ही कमेंट लिहा, भरभरून कमेंट लिहा, म्हणजे शासनापर्यंत व्हिडिओ जाईल आणि शासन यावरती काही ना काही निर्णय घेईल. कारण 2100 रुपये 1500 ऐवजी आता सर्व बहिणींना 2100 रुपये द्यायला पाहिजे अशी सर्वांची मागणी आहे. आपली सर्वांची मागणी एकच आहे की आता 2100 रुपये बहिणींना द्या 1500 ऐवजी. शासनाला आपण मागणी करत आहोत तर शासनाने या संदर्भात निर्णय घ्यायला पाहिजे. राज्यातील सर्व बहिणींना आता दर महिन्याला 2100 रुपये द्यायला पाहिजे अशी मागणी आपण करत आहोत. शासनाला हात जोडून विनंती आहे की शासन मायबाप तुम्ही आता 1500 ऐवजी लाडक्या बहिणींना 2100 रुपये द्या. तर तुम्ही पण मागणी करा बहिणींनो, कमेंटमध्ये भरभरून लिहा. आणि बोललं तर शासनाने मागच्या वेळी भरपूर नेते मंडळांकडून घोषणा झालेल्या आहेत की 2100 रुपये देऊ म्हणून. तर आता योग्य वेळ आहे, नवीन वर्ष आहे, तर या नवीन वर्षात 2100 रुपये द्या. ठीक आहे, मागणी करा कमेंटमध्ये, बघू आता शासनावरती आहे. नोव्हेंबरचा हप्ता तर तुम्हाला भेटलेला आहे, डिसेंबरचा हप्ता 1500 रुपये जमा होईल, परंतु डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये तो हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. चला ठीक आहे, सर्व अपडेट आपण बघितल्या. लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्व माहिती मी तुम्हाला सांगितली. आता आपण आजच्या टॉप बातम्या बघणार आहोत आणि 6000 रुपये संदर्भात पण माहिती मी तुम्हाला देतो. कोणत्या लाभार्थ्यांना 6000 रुपये भेटणार आहेत त्याविषयी माहिती बातम्यांमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा तुम्ही आता सर्वांनी, पहा महत्त्वाची माहिती.
चला चला लाडक्या बहिणींनो बघा, अत्यंत महत्त्वाची माहिती आहे राज्यातील सर्व माझ्या माता बहिणींसाठी. आता टॉप बातम्या आहेत, कामाच्या बातम्या आहेत, ज्या तुम्हाला कोणीच सांगणार नाही, हे मी तुम्हाला दरवेळेस बोलतो, कारण या बातम्या तुम्हाला कोणी सांगणार नाही, फक्त आपल्याकडे या बातम्या येत असतात. पहिली बातमी आहे, सरकारी कर्मचाऱ्यांना 2028मध्ये लागू होणार नवीन 8वा वेतन आयोग. कर्मचाऱ्यांना किती थकबाकी मिळणार, चला समजून घेऊया. 2028मध्ये लागू होणार आहे 8वा वेतन. बघा, सध्या सगळीकडे 8व्या वेतन आयोगाची जोरदार चर्चा सुरू आहे. 3 नोव्हेंबर 2025 रोजी केंद्रातील सरकारने 8व्या वेतन आयोगाच्या टर्म्स ऑफ रेफरन्सला मान्यता दिली आणि तेव्हापासून या आयोगाच्या चर्चा आणखीन वाढल्यात. हे बघा, नव्या वेतन आयोगात कर्मचाऱ्यांना पगार कितीने वाढणार, नव्या वेतन आयोगात कोणकोणते भत्ते वाढणार, असे अनेक प्रश्न आणि चर्चा सध्या सुरू आहेत. दरम्यान नवा वेतन आयोगाचे कामकाज सुरू झाले असून 3 सदस्य समितीच्या माध्यमातून पुढील 3 वर्षात नव्या आयोगाच्या शिफारशी सरकारकडे जमा केल्या जाणार आहेत. निवृत्ती न्यायमूर्ती रंजना देसाई यांच्या अध्यक्षतेखाली आयोगाचे कामकाज सुरू झाले आहे. आयोगाला अहवाल सादर करण्यासाठी 18 महिन्याचा कालावधी देण्यात आला आहे. हे बघा, तर त्यानंतर सरकारकडून शिफारसी तपासणे, मंजुरी देणे आणि अधिसूचना काढण्यासाठी साधारण 3 ते 6 महिने लागू शकतात. त्यामुळे 8व्या वेतन आयोगाची अंमलबजावणी 2027च्या अखेरीस किंवा 2028च्या सुरुवातीला होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मात्र याबाबत अद्याप कोणतीही अधिकृत तारीख जाहीर करण्यात आलेली नाही. दरम्यान वेतनवाढ किती होणार यावर जोरदार चर्चा सुरू आहे. ॲम्बिट कॅपिटलसह, हे बघा, ॲबिट कॅपिटलसह काय म्हटलं हे बघा, ॲबिट कॅपिटलसह विविध बाजार विश्लेषकांच्या अंदाजानुसार 8व्या वेतन आयोगामुळे पगार आणि पेन्शनमध्ये 30 ते 34% वाढ होऊ शकते. बघा, 30 ते 34% वाढ होणार आहे. आलं लक्षात? तर बघा, यामागे फिटमेंट फॅक्टर हा महत्त्वाचा घटक असून तो 1.83 ते 2.46 दरम्यान राहण्याची शक्यता आहे. बहुतांश अंदाज 2.28च्या आसपास आहे. या आधीच्या वेतन आयोगाप्रमाणेच नवीन वेतन रचना लागू होण्यापूर्वी महागाई भत्ता DA मूळ वेतनात विलीन होण्याची शक्यता आहे. ओके, तर ही महत्त्वाची बातमी होती. पुढील बातमी बघा.
चला आता बघा बातमी नंबर 2 गुड न्यूज आहे. शेतकरी भावांनो आनंदाची बातमी आहे. हे बघा गुड न्यूज, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. ई पीक पाहणी न झालेल्यांना ऑफलाईनचा पर्याय उपलब्ध, अर्ज करण्याची शेवटची तारीख. राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा. हे बघा शेतकरी भावांना मोठा दिलासा. ई पीक पाहणी राहिलेल्या शेतकऱ्यांसाठी सरकारने घेतला मोठा निर्णय. 15 जानेवारीपर्यंत ऑफलाईन अर्ज करण्याची संधी, 15 जानेवारीपर्यंत. ओके. तांत्रिक अडचणींमुळे वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा. आता तांत्रिक अडचणीमुळे जे शेतकरी भाऊ वंचित राहिले होते यापासून त्यांना मोठा दिलासा भेटलेला आहे. तर राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्र सरकारने आता ऑफलाईन पीक पाहणीची संधी उपलब्ध करून दिली आहे. बघ ऑफलाईन पण दिलेली आहे आता. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांची ई पीक पाहणी झाली नाही त्यांना दिलासा मिळाला आहे. सरकारच्या या निर्णयामुळे शेतकऱ्यांची चिंता आता दूर झाली आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी शनिवारी विधानसभेत याबाबतची माहिती दिली. 15 जानेवारीपर्यंत शेतकऱ्यांना पीक पाहणीसाठी अर्ज करता येणार आहे. ई पीक पाहणीची ऑनलाईन मुदत संपल्यामुळे हजारो शेतकरी शासकीय खरेदी केंद्रावर आपला माल विकण्यापासून वंचित राहण्याची शक्यता निर्माण झाली होती. तांत्रिक अडचणींमुळे राज्यातील अनेक शेतकरी ई पीक पाहणीसाठी ऑनलाईन अर्ज करू शकले नाहीत. त्यामुळे शेतकरी चिंतेत आले होते. अशातच आता सरकारने त्यांच्यासाठी मोठा निर्णय घेतला आहे. ज्या शेतकऱ्यांची ई पीक पाहणी राहून गेली आता त्यांना ऑफलाईन अर्ज करता येणार आहे. 15 जानेवारीपर्यंत ते संबंधित अधिकाऱ्यांकडे ऑफलाईन अर्ज करू शकतील. ओके. शनिवारी अधिवेशनादरम्यान विधानसभेत आमदार विक्रम पाचपुते यांनी या संदर्भात प्रश्न उपस्थित केला होता. यावर उत्तर देताना मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी मुदतवाढ करण्याबाबतची माहिती दिली. शेतकऱ्यांना अर्ज करण्यासाठी 1 महिन्याची मुदतवाढ देण्यात आली आहे. महत्त्वाचे म्हणजे ई पीक पाहणीसाठी सरकारने 3 वेळा मुदतवाढ दिली होती. ऐनवेळी मुदतवाढ देखील देऊन देखील अनेक शेतकरी तांत्रिक अडचणी किंवा इतर कारणांमुळे नोंदणी करू शकले नाहीत. ई पीक पाहणीची नोंद सातबाऱ्यावर असल्याशिवाय नाफेड किंवा शासकीय केंद्रावर शेतकऱ्यांना शेतमाल खरेदी केला जात नाही. त्यामुळे शेतकऱ्यांचे नुकसान होण्याची शक्यता होती. तर अखेरकार बघा इथे शेतकरी भावांना दिलासा. तर 15 जानेवारीपर्यंत ऑफलाईन अर्ज करण्याची संधी देण्यात आलेली आहे ई पीकसाठी. चला ही बातमी समजली. आता शेवटची बातमी बघा, बातमी नंबर 3.
चला आता शेवटची बातमी आहे, फार महत्त्वाची बातमी आहे ही बातमी. आता बघा शेतकरी भावांनो, तुमच्यासाठीच ही बातमी आहे. मी तुम्हाला बोललो तर 6000 रुपये संदर्भात, चला त्याची वेळ आलेली आहे आता त्या अपडेटची. 6000 रुपये भेटणार, कोणत्या लाभार्थ्यांना भेटणार त्याविषयी जी माहिती आहे ती माहिती समजून घेऊया. PM किसानच्या 22वा हप्ता फेब्रुवारी किंवा मार्चमध्ये येणार, नवीन अपडेट आली समोर. हे बघा, देशातील शेतकऱ्यांना आर्थिक आधार देण्यासाठी केंद्र सरकारने अनेक महत्त्वाच्या योजना राबवल्या आहेत. त्यामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना PM किसान, तर हीच वार्ता लोकप्रिय आणि थेट लाभ देणारी योजना मानली जाते. या योजनेचा उद्देश स्पष्ट आहे, खरोखरच पात्र असलेल्या लहान व मध्यम शेतकऱ्यांना आर्थिक मदत देऊन शेतीचा खर्च भागवण्या सहित भर लावणे. सध्या योजनेचा 22वा हप्ता कधी मिळणार याकडे देशभरातील कोट्यवधी शेतकऱ्यांचे लक्ष लागले आहे. नियम अटी काय हे बघा, तर नियम अटी काय, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत तर पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी 6000 रुपये आर्थिक मदत दिली जाते. बघा, तर दरवर्षी शेतकरी भावांनो, दरवर्षी पात्र शेतकरी भावांना 6000 रुपये रक्कम मिळते. तर हेच ते 6000 रुपये शेतकरी भावांनो, मी जे बोललो ना सुरुवातीला 6000 रुपये मिळणार लाभार्थ्यांना, तर हे लाभार्थ्यांना म्हणजे शेतकरी भावांना PM किसान योजनेच्या लाभार्थ्यांना 6000 रुपये एका वर्षात दिले जातात, 2-2 हजारच्या टप्प्यामध्ये. ओके, तर हे 6000 रुपये आहेत ते, तर 6000 रुपये PM किसान योजनेचे आहेत ते एका वर्षात दिले जातात 6000. ओके, तर ही जी काही रक्कम आहे ही 3 सन्मान हप्त्यामध्ये प्रत्येकी 2000 रुपये थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. या योजनेचा फायदा फक्त त्या शेतकऱ्यांनाच मिळतो, त्याच शेतकऱ्यांनाच मिळतो जे शासनाने ठरवलेल्या निकषानुसार पात्र ठरतात. त्यामुळे योजना सुरू करताना सरकारकडून लाभार्थ्यांची काटेकोर छाननी केली जाते. तर हे बघा, 22वा हप्ता कधी येऊ शकतो? सध्या सर्वाधिक चर्चेला विषय म्हणजे 22वा हप्ता नेमका कधी जमा होणार. PM किसान योजनेचा प्रत्येक हप्ता, हे बघा, PM किसान योजनेचा प्रत्येक हप्ता साधारणपणे 4 महिन्याच्या अंतराने जमा केला जातो. मागील हप्त्याचा कालावधी पाहता पुढील म्हणजेच 22वा हप्ता फेब्रुवारी किंवा मार्च महिन्यात जाहीर होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मात्र याबाबत सरकारकडून अद्याप कोणतीही अधिकृत तारीख जाहीर करण्यात आलेली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी अफवांवर विश्वास न ठेवता अधिकृत घोषणेची वाट पाहावी. हप्ता मिळण्यासाठी कोणते काम अनिवार्य? तर प्रधानमंत्री किसान योजनेचा हप्ता वेळेवर मिळावा यासाठी शेतकऱ्यांनी काही महत्त्वाची प्रक्रिया पूर्ण करणे अत्यावश्यक आहे. यापैकी सर्वात महत्त्वाची प्रक्रिया म्हणजे eKYC. eKYC पूर्ण न झाल्यास शेतकऱ्यांचा हप्ता थांबवला जाऊ शकतो. त्यामुळे अजून ज्यांनी eKYC केलेली नाही त्यांनी तात्काळ आणि पूर्ण करणे गरजेचे आहे. eKYC पूर्ण करणे गरजेचे आहे. ही प्रक्रिया ऑनलाईन किंवा नजीकच्या सेवा केंद्रावरून करता येईल. तर eKYC करून घ्या शेतकरी भावांनो. तर 6000 रुपये कशाचे मिळणार? तर 6000 रुपये एका वर्षात PM किसान योजनेचे मिळतात आणि आता 22वा हप्ता तुम्हाला भेटणार आहे फेब्रुवारी किंवा मार्चमध्ये 2000 रुपये जमा होतील शेतकरी भावांनो. चला, ही महत्त्वाची अपडेट समजली, पुढील माहिती बघा. चला, सर्व माहिती आपण समजून घेतली एकदम सिंपल सोप्या भाषेमध्ये. सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आलेलं असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. यूट्यूब टीमला माहीत आहे आणि तुम्हाला पण चांगलंच माहीत आहे, आपल्या चॅनलवर कुठलाही दावा केला जात नाही. जी सत्य माहिती असते तीच माहिती दिली जाते. एज्युकेशन पर्पजनुसार शैक्षणिक माहिती संदर्भात आपल्या चॅनलचे व्हिडिओ असतात. आपल्या चॅनलवर कुठलाही दावा केला जात नाही. धन्यवाद. लवकरच भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांचं धन्यवाद.